मस्त चहा बनवतो, दोघं बी पेऊ आपण. दे ना.
साखर नाही भेटली गिरजे.
आबा का
गिरजे साखरच का चार आपल्याला आता ह्या गावातून आपण दानापाणी सरला पाहिजे.
न पण सरला.
गिरजे, या गावामध्ये बहुत मोठी सभा झाली म्हणते. आपल्या बापू नव्हे त्या मंत्र्याच्या आत्याचा खून करून पळाला म्हणते. तर सारा गाव एक झाला. त्या पोलिसांच्या बहुत मोठी मीटिंग भरवली म्हणते. त्या मीटिंग मध्ये सारा गाव होता, पोलीस होते, पोलीस पाटील म्हणते म्हणते सरपंच होता म्हणते. किती झगडले हो पदसी. त्या सर्वांनी मिळून आम्हाला दोघाले वाडीत टाकले हो, आम्हाला गावातून वेगळा केले.
गावातून वेगळं केलं. हा?
आता आता गिरजे
माझे मा कोणते होय कुणाचे नातर वासर ढोकर? हा? त्याला जराशी शरम लागली नाही का?
बोलते मग.
जेव्हा कांबळात होत तेव्हा दल्लू महाराज दल्लू महाराज दल्लू महाराज करत होते. हा? आणि आता आम्ही आणि आमचा वीरा येरा वैरी झालो आम्ही त्याचे. हा? अहो साखर नाही दिला तर नको देऊ, आम्ही चहा पिणं बंद करून टाकू, पण पाणी का त्याच्या बापाचं होय का? हा? विहिरीमध्ये पाणी देऊ टाकते, नाही तर सरपंचाची ना पोलीस पाटलाची माय बहीण बायको टाकते का? कोणते होय माय नातर नाही पाणी भरू देत जाऊन काय खबर मला.
काम गिरजे, गिरजे आम्ही दोघं जण या गावाला नाही जिंकू शकू हो. नाही जिंकू शकू. इकडे आणि ते पोलीस काय म्हणे, कोठी येतीच तरी आसपास येते म्हणते. त्याला माहित आहे, त्याला माहित आहे की बापू येते, बापू तिथून पळाला म्हणजे एक ना एक दिवस आम्हाला भेटावलं येईल. आणि बापू आम्हाला भेटावले आला का या गावातले लोक जाऊन तुला सांगतील आणि ते पोलीस येईल ना आपल्या बापूला गोळी मारून चालली जाईल.
सालभर वीराची वाट पाहणारा हा गाव, हा समाज, हं? आता एवढ्या वैरी झालो ना आम्ही त्याचे. घे ना घे, तू इतका तुक तुक होती, हा? माझ समाज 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 करत होता ना, घे ना आता मस्त कामाला येत आहे तुझा समाज तुझ्यावाले. घे.
चल गिरजे, गाठोडा बांध, आम्हाला हे गावातून आता निघायचं आहे. आता या गावचे लोक आम्हाला सकाळी धक्के मारून गावाच्या बाहेर हाकलून देतील. चल.
बापू गो वीरामणी ये गो, ये दल्लू महाराजाला घेऊन एवढ्या रात्री कोटी जाऊ गो.
कोटी कोठी जाऊन एवढी मोठी दुनिया आहे, एखाद्या झाडाखाली राहून, पण आता ह्या गावात नाही राहू.
अहो, पण आता घरदार सोडून काय खाऊ, का कोटी जाऊन काय खाऊ, कसे राहून कसे राहून मग?
कुठेही जाऊन कसंही राहू, आता ह्या गावात नाही राहू पाहिजे. चल.
दादा, दादा गो माव मा मा
बाबू आता महाराज.
दादा का पाय दुखते, का पाय दुखते का?
एक हात
बापू मला सांग रे, जेलामध्ये त्या मंत्र्याच्या आत्याचा खून केलास का रे तू?
हा हा मी दादा मी खून करीन असा तुला वाटते का गो? मा मा तुला वाटते का?
नाही गो, नाही.
दादा अगो चार वर्ष त्या अंधार कोठडीमध्ये राहिलो, इतका मार खालो पण तुझे संस्कार नाही विसरलो पाहे. दादा अगो मी नाही केलं.
पण हा गाव पण हा गाव तर तुझ्या विरोधात माझ्या विरोधात एकच बोलते. एवढं किती झगडले रे माझ्याशी. त्या पुऱ्या गावाने गाव एक झाला ना, आम्हाला दोघांनी एकला काढले, वाडीत टाकले आम्हाला. त्या पोलीस म्हणे गोलपुरी सभा भरवणार म्हणते आणि ती पोलिसी बसून येते राहते म्हणते. तिला माहित आहे का तू येशील आणि हे गावाने जाऊन त्याला सांगशील. अरे ती येऊन तुला गोळी मारेल. बापू बापू आम्ही कुठे बी जाऊ, एवढी मोठी दुनिया आहे, इकडे झाडा खालचा राहून काय राहून कसं राहून, पण तू आपल्या सोबत चल बापू.
दादा अगो आपल्या आपल्या समाजाला सोडून चाललो कोटी जाशील दादा?
गावात
हा मा मी लहानपणापासून पाहता, जेव्हा जेव्हा गावात काही तंटा भांडण झाला, काही झाला तरी शहाणा माणूस म्हणून या दल्लू महाराजाला बोलत होते का नाही?
हो.
हा तो आपला समाज सोडून चालला दादा. अगो आपला समाज हा शेळ्या मेंढ्यासारखा खाली मना टाकून जो जसं सांगल तसा करते. ते पोलिसीनं आली असेल, तिनं धमक्या दिल्या असतील म्हणून तुझा समाज तुझ्या विरोधात गेला. पण दादा आता तुझ्या समाजाला खरी हकीकत माहित होऊ देता हा तुझा समाज कसा त्या पोलिसींचा खेदा करू करू मारते तर पाहे. हा आणि ते खरी हकीकत सांगासाठी मी इथे.
का
मग का तो तो कचऱ्या नाही हकल्या हकल्या
कचरू दलाल
कचरू दलाल म्हणते त्या हुतू तुले कचऱ्या म्हण कचऱ्या कचरी दलाल.
हा तो कचऱ्या त्याला टाकलो अंदर, गेला अंदर जेलमध्ये.
का? बापू
हा आणि तो त्याच्यासोबत राहतो
सारंग साहेब
बाप्पा गो सारंग साहेब साहेब त्याचे हात पाय दाबतो. सारंग साहेब सारंग घ्या म्हण सारंग घ्या.
असं
सारंग साहेब.
त्या सारंग्याला टाकलो अंदर, दोघे गेले अंदर दादा.
दोघी बी अंदर गेले.
हा दोघे गेले मग.
बापू ते भुरी कुत्री गो तिले आधी अंदर टाका गो, तिले आधी धरून देवाले पाहिजे.
हा धरून देतो मा कवा म्हणजे बरं नाही धरून देतो का करशील?
कवा
हिरोईन कापून म्हणते.
विरुळीनं काय करायचं?
मी म्हणतो कायद्याने कापून नाही, हे म्हणते हिरोईन कापून.
नाही मा.
काही गरज नाही वहिनी विरोधीची. भारतीय संविधान आणि भारतीय कायदा हाच आपल्या देशात सर्वोच्च आहे. आणि वीरा,
हम्म
मी कोर्टात केस टाकली, तुम्हाला जामीन मिळाली.
अच्छा हा खरंच?
गिरजे आम्हाला जमीन भेटली म्हणते धान पेरून, धान पेरून, धान पेरून.
हं? नाही भाऊजी, नाही भाऊजी, आवाज वदामत
ए बाई आहे वा, का हो करता का हो झाला
सुनबाई म्हणते ना आम्हाला जमीन भेटली म्हणून सर.
काही म्हणलं ना.
आताच तर म्हणली जमीन भेटली म्हणून.
हो तर मग ते धान पेरता गहू
नाही गहू पेरू.
बघा, हे कोणते ते जमीन हे जामीन हो जामीन.
बाई कोणती नाही का ते का जमीन होता समजलं ना उमजे नाही. आणि कोणती नाही का जामीन हो जामीन, ते जमिनीपेक्षा मोठी राहते.
पाच एकरापेक्षा जास्त असेल ते.
बाय
पंधरा एकर आहे, पंधरा एकर.
पंधरा एकर आहे फक्त गहू होतात ते.
काले जन्मल्या
आता का झाला
पुरा जन्मच वाया गेला. ते जामीन म्हणते जामीन, ते का जमिनीपेक्षा मोठं? अगं ते ते कसं आहे, ते जामीन म्हणजे तो पत्र राहतो, पत्र.
पत्र तर आमच्या गावात पोस्ट पण आणते रे बापू.
काय तर तो पोस्टमन पोस्टमन तो का तुझा मेहुणा हो का त्याला किती किती आणि अगं हा पत्र म्हणजे कसा हो, आता तुझ्या सुनबाईनं कोर्टामध्ये केस टाकतो, कोर्ट का म्हणते, कोर्ट कचेरी खटले होऊ द्या, निकाल लागल तो लागल, पण तो निकाल लागतपर्यंत वीरा म्हणिले अंदर ठेवायचा नाही.
हो हा म्हणजे तू आमच्यासोबत राहशील मग तो पत्र हो बाई कोणती आता त्याला जमीन म्हणते समजे नाही.
<laughs> हो पत्र बापा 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 जसा काही हो तुला पहिले समजला.
त्याले
आणि हो वीरा, इक्बालने बरका समितीचा पण अटक वॉरंट काढलाय आणि तो येईल कदाचित तिकडे.
हा हो ना,
तिला का करंट लागला, कुत्री कुत्रीला करंट लागला म्हणते सुनबाई.
करंट नव्हे मग वारंट हो वारंट. वारंट म्हणजे तो घराचा पोलीस पोलीस भरतात ना तो वारंट, समजला?
वरंट खाणं
हा वारंट खाणं ये इकडं. हा अशी गोष्ट आहे पाहिजे दादा.
मग बाई कोणती राहते?
मग
अहो माणसाने शिकला पाहिजे, शिकल्याने माणूस शायना होते, नाही शिकला तर इतर अडाणी होते.
हा नाही शिकला तर
अडाणी कोणती राहता
आता घे ना सुनबाईच्या पुढं आता टोमणे नको मारू.
पाहिला आता काय आता काय झालं तर आता का आमची वय आहे का?
इकडे ये, ये. नव नव जोडपं जेव्हा बाहेर बोलत राहते ना तेव्हा आपल्यासारख्या बुडग्यानं घरात राहावं लागते. चांगल्या माश्याचा जसा सुनबाई माझ्या बापूले साजरी भेट जवळ.
हा
हे असे माझे मायबाप गोड आहे, अगदी साधे गोड आहे आहेत ना. आणि हो हे सगळं शक्य झालं तू माझ्या पाठीशी खंबीर उभी राहिलीस म्हणून. I love you, thank you.
तुमच्या पाठीशी नाही वीरा, मी स्वतःसाठी उभी होती. तुम्ही माझं जीव आहात. I love you to.
आणि हो तू काय बोलून गेली होतीस अंधार कोठडीत की मला बाहेर काढून तुम तुमच्या लावायचं ना?
नावाचं कुंकू लावायचं.
नक्की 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 लावूया आणि लवकर लग्न करू आपण.
शादी भी करो, रिसेप्शन भी दो, हमको भी बुलाओ यार, लेकिन बुलाओ हैंडसम. ए लल्लू, बाहेर ये रे.
आली का हे भुरी कुत्री?
काट काट के इतना छोटा बना दूंगी ना, तेरे घर में जो चाय पीने का कप है ना, उसमें डाल दूंगी. जसं कलेक्टर माझ्या तुरुंगातून पळाला, इतका त्रास, इतका मनस्ताप दिलास की रात्रंदिवस ना मी तुझ्या तेरी मौत के नाम का जाप मैंने हजारों नहीं, करोड़ों नहीं, बल्कि बार बार किया कि साला इश्क हो गया है तेरे मौत से. बेपनाह बेइंतहा मोहब्बत हो गई है तेरे मौत के नाम से. नशीब बलवत्तर आहे रे तुझ्या दादा बहिणीचं आणि तुझ्या होणाऱ्या बायकोचं की आज तुझं मरण त्यांना त्यांच्या डोळ्यांनी बघता येणार आहे. तुझी शेवटची इच्छा काय आहे? No chance. हे विचारण्याची मी चूक अजिबात करणार नाही. मी करेन तुला direct shoot.
You want to kill me?
Yes, I want to kill you.
माझा गुन्हा?
देशद्रोही, खुनी, तुरुंगातून पळालेला एक कैदी.
तुझी औकात काय?
I P S वर्गाचा मी Indian police service.
Shut up. भ्रष्ट पोलीस आहेस तू, भ्रष्ट पोलीस, भ्रष्ट पोलीस. आणि तुला मला मारायचं? You want to kill me? Come on, kill me.
Yes, I want to kill you. Yes, I want to kill you.
मारायच्या आधी जे मी सांगेन ते ऐकून जा. तुझा ते सोबती कचरू दलाल आणि तो मंत्री सारंग, त्यांना कधीच मी आत केलं. गेले जेलमध्ये. येस, जेलची हवा खात होते. आणि त्यांनी त्या मंत्र्यांनी तुझं नाव घेतलं त्या त्यामुळे तुझंच डिपार्टमेंट आता कुत्र्यासारखं तुला शोधत फिरतंय. ही बंदूक तुझ्या हातातून घेऊन तुला मारणं माझ्यासाठी काही खूप मोठी गोष्ट नव्हती, पण आमची गरिबांची संस्कृती आम्हाला परवानगी देत नाही तुझ्यासारख्या नीच आणि लाचार स्त्रीवर हात उगारण्याची. पण हा एक बाई मात्र बाईला मारू शकते. मा
का गो बापू?
माईले दाखव तोरण मनातली वाघीण कशी राहते दाखव बरं.
तेच तर वाट पाहत होतो मग.
आणि मा तू काही टेन्शन घेऊ नको, हे कोटीच परून जाऊ नाही शके, कारण तिकडं चीनची भीत लागली आहे आडवी.
इथं नाही करू देव ग, इथं करू नाही देव. इथं कसं वॉशिंग पावडर निर्म्यानं धुतो तर पाहे. हं? काय म्हणता बापा गो मॅडम, बापू मॅडम, मला मॅडम म्हणते हे. हा, हे मला मॅडम म्हणते. त्या दिवशी कशी म्हणे बसंती टांगेवाली छमिया, आणि आता मॅडम म्हणते. तुझी लायकी तरी आहे का मला मॅडम म्हणाची? हा, माझ्या बापून अगे परखे, माझ्या बापून तर तुझा खेळ खतम मिट्टू झोऱ्यात घातलं गे. हा, आणि मला मॅडम म्हणतात.
आता जाऊ दे, कसं आहे?
हा? असं आहे, असं आहे, असं आहे.
असं आहे, असं आहे. कशी त्या दिवशी सुरू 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 इंग्लिश, हिंदी, मराठी बोलत होतीस गे, हा? आता तुझी नाही मराठी, इंग्लिश, हिंदी उमजवलो ना तर नावाची गिरजी हो. हा? माझ्या बापूले म्हण, माझ्या बापूले, माझ्या बापूले. मी रे मी दाखवा काय हे सखी दाखवा. मी रे ते ना बा, ते लवकर माझ्या बापूच्या घरामध्ये पका टाकलं भोसड लहानची चालले मी नाही.
मार.
काय करू बाई? काय करू? काय करू इथं?
ए
ये कहाँ से उठा के लाया है?
बंटा, मेरी जान, मेरी मौत का सामान, तुझसे मैंने वादा किया था. काय म्हणाली होतीस तू की इस धरती पे किस लिए आई हूं? काय म्हणाली होतीस? तेरी मौत का सामान बनके इस धरती पे आई हूं. आणि मी तुला काय वादा केला होता? की जिस दिन, ज्या दिवशी तुझ्या बेड्या तोडून पळालो त्या दिवशी तुला माझ्या समाजाची राखण करणारी कुत्री बनवेल म्हणून. कुत्री बन, कुत्री बन. चल चल चल, हा हा, चल चल
तुम्ही खरंच ती कुत्र्याची ऍक्टिंग छान करता ना तुम्ही.
हा?
चल चल.
बापू हा?
हा, कुत्री बन. पण तुझी तुझी लायकी माझ्या समाजाचं राखण करण्याची सुद्धा नाही आहे, म्हणून तू जेलची कुत्री आहे. तू जाशील जेलमध्ये. हा?
कशी म्हणे गं? हा? तुमच्यासारख्या खालच्या जातीच्या लोकांना शिकावाचं नाही म्हणे, आमच्या पायाच्या खालचे कुत्र म्हणून राहायचं म्हणे. हा?
शिका शिका, हे पहिली, दुसरी, तिसरी, चौथी ठीक आहे, एवढं
हा, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी शिकतो ना मी. आणि तू शिकणं गे बी ए बरबटी नाही एम ए फटफटी. हा? नाही शिकलो तर साजरी.
नाही मग चल, कुत्री बनली आता, सोड. तुझी लायकी नाही आहे आमच्या समाजाचं रक्षण करण्याची. चल चलो चलो चल.
हम तो डूबेंगे सनम, लेकिन तुमको भी नहीं डूबेंगे.
डुबो डुबो मार.
हाँ, डूबो.
अरे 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 मार, अरे अरे मार.
चलो.
पीछे देख, पीछे देख, तेरी मम्मी आई है, मम्मी.
मुझे इस तरह का मजाक बिल्कुल भी पसंद नहीं है. मैं जब छोटी थी ना तब मेरी मम्मी ना मर गई.
नहीं, मैं मजाक नहीं करता. देख, और
द्या मॅडम यांना.
सब इन्स्पेक्टर सलमा पाटील.
और हाँ, साथ में पिताजी भी आ गए. स्वागत नहीं करोगे हमारा? नहीं, तुम नहीं, अब हम तुम्हारा स्वागत करेंगे, वो भी जेल में. बरखा मॅडम, तुमच्या अटकेचा वॉरंट घेऊन आलोय. तुमच्यासारखी कायद्याचं रक्षण करणारी माणसं बेकायदेशीरपणे वागून भारतीय कायद्याला कधीही हरवू शकत नाही मॅडम. आणि भारतीय संविधान, भारतीय संविधानाने या देशातील तळागाळातील लोकांना दिलेला जगण्याचा आणि शिक्षणाचा अधिकार, तो तर तुम्ही त्यांच्यापासून कधी हिरावून घेऊच शकत नाही मॅडम. मॅडम, आज मला लाज येते तुमच्यावरती. एक इन्स्पेक्टर एका I P S अधिकाऱ्याला अटक करतोय, पण ती ताकद सुद्धा त्या भारतीय संविधानानेच दिलेली आहे. I P S Barkha Same, now you are under arrest.
Excuse me sir, may permission? हे हतकडी मी घालू शकतो?
Why not? After all, now you are officially correct, officially collector.
Yeah, yes,
Am I correct? So please sir, please take it.
thank you sir. Barkha Rani, मेरी जान मेरी मौत का सामान. याच ठिकाणाहून गैरकायदेशीरपणे तू मला तू मला याच ठिकाणाहून नेलं होतंस, पण ते गैरकायदेशीर होतं. आणि आज आज मी तुला हातकडी घालतोय कायदेशीर. इकडे तिकडे कोणीच भेटणार नाही, सगळे जेलमध्ये आता भेटणार डंडे. तुला भेटतील फक्त डंडे, कारण तू खरोच खा.
नेक्स्ट टाइम है ना, छोटी हथकड़ी बनाओ मेरे लिए.
हम्म, अभी और टाइट कर देंगे इसको. अब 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 निकाल
I P S Barkha Same. Inspector Salman, घेऊन जा यांना.
आणि तुमच्या तालमीतले काय असेल तर दाखवा.
भेटा तुम्ही मला सगळेजण.
तिकडे नाही सादरी पेड सांगतो इले.
अरे हो,
हे तुमचं सर्व्हिस रिव्हॉल्वर. आणि thank you मित्रा. अरे तू माझ्या पाठीशी खंबीर उभा राहिला आहेस आणि तुम्ही दोघं नसतात तर कदाचित मी बाहेर नसतो आलो.
नाही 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 मित्रा, अरे या thanks कसले? अरे हे तर माझं कर्तव्यच आहे. आणि हो, मित्रासाठी मी तर एक मित्र करूच शकतो. आणि हो, न्याय मिळवण्यासाठी भारतीय संविधानाने दिलेला कायदाच हाच एकमेव मार्ग आहे. हा? आणि आता तू तुझ्या नवीन जीवनाची सुरुवात करशील तेव्हा लग्न सुद्धा करशील, तेव्हा मित्राला लग्नाला बोलवायला मात्र विसरू नकोस.
हो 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 म्हणजे काय?
हा, लग्नात लाडू खाऊ.
नाही नाही नाही. <laughs>
Bye bye, खुदा हाफिज.